मित्रांनो, जर आपण अक्षय तृतीयानिमित्त एक पवित्र संकल्प घेणार आहोत, अक्षय तृतीयेच्या शुभ प्रसंगी आपल्या घरासाठी, आपल्या जीवनासाठी आपण एक अक्षय पात्र तयार करावे. हे अक्षय पात्र कसे तयार करावे, त्याची पूजा कशी करावी? हे असे पात्र असते जे अखंड शुभतेचे, समृद्धीचे आणि आनंदाचे प्रतीक असते. मित्रांनो, अक्षय पात्र याचा अर्थ जे कधीच संपत नाही, अखंड राहते असे एक दिव्य भांडे असते. शास्त्र सांगते, जिथे अक्षय पात्र असते तिथे अन्न, धन, वैभव आणि पुण्यकर्माची वाढ कधीच थांबत नाही. देवी लक्ष्मीचे विशेष कृपाआशीर्वाद त्या घरावर सदैव राहतात. मित्रांनो, अक्षय तृतीयेला शुभ मुहूर्तावर एका पवित्र पात्रात आपण तांदूळ, सुपारी, नाणे, साखर आणि पवित्र हळद ठेवतो आणि त्या पात्रात देवी लक्ष्मीची प्रतिमा किंवा प्रतीक म्हणून त्यांचे टाक किंवा यंत्र स्थापन करतो. मित्रांनो, तुम्ही आधी एक पात्र घ्या. ते तांब्याचे, स्टीलचे, पितळाचे कोणतेही असेल, ते स्वच्छ करा. आता हे पात्र एक तांब्या असू शकतो किंवा तामण असू शकतं. हे पात्र आपण आपल्या घराच्या ईशान्य दिशेला ठेवायचे आहे. त्यावर हळद कुंकुवाने टिळा लावायचा आहे आणि त्याला फुलांनी सजवायचं आहे. मग आपण आपले डोळे बंद करून मनोभावे प्रार्थना करायची, हे लक्ष्मी माते, या अक्षय पात्रासोबत तू आमच्या घरी, आमच्या हृदयात अखंड वास कर. शुभता, समृद्धी आणि सात्विक आनंद याचा वर्षाव आमच्यावर होऊ दे. आणि मग 3 वेळेस ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः असा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. असे हे अक्षय पात्र आपल्या घराचा एक शुभ कोन तयार करते. प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण याला वंदन करत आपण आपल्या आयुष्यात सुख, शांती आणि भरभराट आकर्षित करू शकतो. चला तर मग या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपणही असेच एक अक्षय पात्र तयार करूया आणि आपल्या जीवनात समृद्धीने आपण भरूया. मित्रांनो, आता अक्षय पात्र तयार कसे करायचे याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अक्षय पात्राची निवड करताना ते चांदीचे भांडे किंवा पितळाचे, स्टीलचे, तांब्याचे असू शकते. ते पात्र ताट असेल, तामण असेल, तांब्या असेल तरी चालते. त्याला स्वच्छ करून पवित्र करायचे, ईशान्य दिशेला त्याला स्थापन करायचे, फुलांनी त्याला सजवायचं, मध्ये हळदीचा टिळा किंवा स्वस्तिक काढायचे. मग त्या पात्रामध्ये शुभ वस्तू ठेवायच्या आहेत, जसं की तांदूळ.
हरभरे किंवा चण्याची डाळ, गहू, साखर किंवा खडी साखर, सुपारी, हळद, कुंकू, काही नाणे, मग ते चांदीचे असतील, तांब्याचे असतील किंवा 1 रुपये 2 रुपयाचे नाणे असतील. आणि मग ते सगळं आपण एका ताटात रचून ठेवलं, थोडं थोडं, एक एक मूठ किंवा एक एक चिमूटभर सगळं ठेवलं किंवा एका तांब्यामध्ये सगळं मिक्स करत गेलो, तर मग त्यावर नंतर आपल्याला लक्ष्मी मातेची मूर्ती उभी करायची आहे किंवा लक्ष्मी मातेचा फोटो उभा करायचा आहे. आणि मग मंत्र जप करून, पूजा अर्चना करून, आरती करून, प्रार्थना करून, दीप अगरबत्ती लावून त्याचे पूजन करायचे आहे. हे पात्र आपण लक्षात ठेवा, ईशान्य कोपऱ्यात म्हणजे उत्तर आणि पूर्व दिशेच्या मध्ये ठेवायचं आहे. अक्षय तृतीयेला या पात्राचे पूजन आपण करायचे आहे. हे पात्र फुल भरेल असंच त्याला भरायचं आहे. आणि नंतर या पात्रात आपण जे जे टाकलं आहे ते सांभाळून एका पोटली म्हणजे कापडामध्ये गुंडाळून बांधून तिजोरीत ठेवून द्यायचं लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणून. तर नक्की असे अक्षय पात्र तयार करा अक्षय तृतीयेला आणि त्याचे पूजनसुद्धा तुम्हाला करायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.